नमस्कार. Metacognition तासिका पहिली, Metacognition आणि शिक्षण प्रक्रिया. Metacognition म्हणजे थिंकिंग अबाउट थिंक, म्हणजे आपल्या विचारांवर देखील आपल्याला विचार करणे गरजेचे आहे. सदर तासिकेतून मला असे समजले की एखादी नवीन गोष्ट शिकत असताना आपण ती उगीच का शिकते, मला ही गोष्ट माहीत आहे असा विचार न करता त्या गोष्टी पूर्णपणे आत्मसात केली पाहिजे. आदर्श शाळेबद्दल आपली असणारी जी मूळ धारणा आहे ती व्यापक केली पाहिजे. तसेच प्रत्येक गोष्ट उत्साहाने, आनंदाने आपण ती शिकली पाहिजे. जर का एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी आपण पूर्वग्रह किंवा एखादी धारणा जर अगोदरच मनात धरून बसलो तर त्या गोष्टीविषयी जे काही नाविन्य आहे, जे काही नवीन ज्ञान मिळणार आहे ते आपण पूर्णपणे आत्मसात करू शकणार नाही. तसेच या तासिकेतून मला असंही समजलं की एक प्रशिक्षणार्थी म्हणून माझी काय स्वतःची अशी एक जबाबदारी आहे. सदर तासिकेत असे समजले की नवीन गोष्ट शिकण्या अगोदर मनात तयार व्हावे ती गोष्ट जुन्या गोष्टीची गृहीत किंवा त्या गोष्टीविषयी अगोदरच आपल्यामध्ये कोणताही समज धरू नये, कोणताही बादरियान संबंध त्या गोष्टीशी लावू नये. बादरियान संबंध म्हणजे ही गोष्ट मला माहिती आहे, मी अगोदर करून बसलेली आहे असं न म्हणता त्या गोष्टीत काय नाविन्य आहे, नवीन काहीतरी मिळतं आहे का, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. जे काही नवीन ज्ञान मिळत आहे ते नवीनच व्यापक असे ज्ञान समजून ग्रहण करावे. सदर तासिका ही खूप छान विचारांवर विचार करण्यासाठी आणि त्याच पद्धतीने शिक्षण प्रक्रियेसाठी अतिशय महत्त्वाची आहे.